उन्हाळ्यामध्ये मनाला आणि शरीराला थंडावा, दिलासा देणारे फळ म्हणजे कलिंगड. संस्कृतमध्ये कलिंगडाला कालिंद किंवा कालिंग असे म्हटलेले आहे. आयुर्वेदामध्ये कलिंगडाचे गुणधर्म सांगताना कच्च्या कलिंगडाचे आणि पिकलेल्या कलिंगडाचे असे वेगवेगळे गुणधर्म सांगितलेले आहेत. कच्च्या कलिंगडाचे गुणधर्म सांगताना कच्चे कलिंगड हे पित्त वाढवणारे, पचायला जड असे सांगितलेले आहे आणि पिकलेले कलिंगड हे मधुर म्हणजेच गोड, थोडेसे किंचित उष्ण आणि क्षारीय असे सांगितलेले आहे. पिकलेले कलिंगड हे कफ आणि वात कमी करणारे असे असते. कलिंगडामध्ये पाण्याचा अंश खूप जास्ती प्रमाणामध्ये असतो, म्हणजे जवळजवळ 90% पाण्याचा अंश कलिंगडामध्ये असतो. त्यामुळेच कलिंगड हे तहान भागवणारे, श्रमहर म्हणजे कष्ट कमी करणारे, दाहशामक म्हणजे जळजळ कमी करणारे असे असते. कलिंगड हे शरीराला हायड्रेट ठेवायला मदत करते, त्यामुळेच त्वचा आणि केसही चांगले राहण्यास मदत होते. उन्हाळ्यामध्ये वजन कमी करण्यासाठी कलिंगड हे सगळ्यात चांगले फळ आहे. 100 ग्रॅम कलिंगडामध्ये फक्त 16 कॅलरी असतात. त्यासोबतच प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स इत्यादीचे प्रमाण कलिंगडामध्ये अत्यंत कमी असते. त्यामुळेच उन्हाळ्यात जर वजन कमी करायचे असेल तर सकाळचा नाश्ता किंवा दुपारचे जेवण हे फक्त कलिंगड घेतले तरी चालते. त्यामुळे पोट भरल्यासारखेही वाटते आणि वजन कमी व्हायला मदत होते. कलिंगडामध्ये इलेक्ट्रोलाइट्स म्हणजेच क्षारांचे प्रमाण योग्य असते. त्यामुळेच उष्माघातामध्ये किंवा डिहायड्रेशनमध्ये कलिंगड हा चांगला पर्याय ठरू शकतो. कलिंगडामध्ये लायकोपेन नावाचे फायटोकेमिकल असते, जे हृदयरोगामध्ये अत्यंत उपयुक्त असते. त्यामुळेच कलिंगड हे हृदयरोगाच्या व्यक्तींनी नेहमी आवर्जून खावे. कलिंगडामध्ये व्हायटामिन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी कलिंगड हे उपयुक्त ठरते. कलिंगडामध्ये फ्रुक्टोजचे प्रमाण कमी असल्यामुळे डायबेटिक लोकही कलिंगड खाऊ शकतात. आता आपण बघूया की कलिंगड कुणी खाऊ नये किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये कलिंगड खाऊ नये. जुलाब किंवा उलट्या लागलेल्यांनी कलिंगड खाऊ नये, कारण कलिंगडामध्ये पाण्याचे प्रमाण खूप जास्ती असते. त्यामुळेच कलिंगडातून इन्फेक्शन व्हायचे चान्सेसही जास्ती असतात. कच्चे कलिंगड हे दोष वाढवणारे ठरते, त्यामुळे कच्चे कलिंगड खाऊ नये. आधीच चिरून ठेवलेले, शिळे किंवा बाहेरचे कलिंगड शक्यतो खाऊ नये, कारण ह्यामुळे इन्फेक्शन होऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे रसायनांनी पिकवलेले किंवा इंजेक्शन देऊन गोड केलेले असे कलिंगड मुळीच खाऊ नये. आयुर्वेदामध्ये रात्रीच्या वेळेला फळं खाण्यास निषिद्ध सांगितलेली आहेत, त्यामुळेच कलिंगडही रात्री खाऊ नये. चला तर मग योग्य पद्धतीने कलिंगडाचा आस्वाद घेऊन कलिंगडाचे जास्तीत जास्त फायदे मिळवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.